नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Kisan Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये नेमके कोणते घटक असलेले खत घ्यावे आणि कांद्याची ज्याने फुगवणी होईल आणि आकारवाढ देखील होईल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ए टू झेड माहिती पाहणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही सर्वात जास्त आणि गरजेचे असलेले खत म्हणजे स्फुरद आणि पलाश. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांद्याच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये नत्र जर थोड्या कमी प्रमाणात असले तरी चालेल, पण स्फुरद आणि पलाश असलेले घटक घ्यायचे आहे, म्हणजेच पोटॅश आणि फॉस्फरस. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही सत्तर ते पंच्याहत्तर किलो एकरी दहा सव्वीस सव्वीस जर घेतले तर याचा भरपूर आणि चांगला फायदा तुम्हाला कांदा पिकावर दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीसमध्ये दहा टक्के नत्र आहे, सव्वीस टक्के स्फुरद आहे आणि सव्वीस टक्के पलाश आहे. ज्यामध्ये मी तुम्हाला आधीच सांगलं की नत्र थोड्या कमी प्रमाणात असले तरी चालेल, पण तुम्हाला पलाश आणि स्फुरद हे सव्वीस सव्वीस टक्के मिळत आहे, ज्याने तुमच्या कांदा पिकावर फुटव्यांची वाढ होऊन पातीचे देखील आकार वाढणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस व्यतिरिक्त दुसरं कोणतं घ्यायचं म्हटलं तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, ते आहे बारा बत्तीस सोळा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बारा टक्के नत्र आहे, बत्तीस टक्के स्फुरद आहे आणि सोळा टक्के पलाश आहे. कारण शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला पलाश थोडे कमी असले तरी चालेल, पण स्फुरद हे पुरेपूर प्रमाणात पाहिजे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये जे मी सांगितलं जसं की दहा सव्वीस सव्वीस आणि बारा बत्तीस सोळा एकरी सत्तर ते पंच्याहत्तर किलो टाकले तर याचा भरपूर आणि सकारात्मक तुम्हाला फायदा कांदा पिकावर दिसून येईल. तसंच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बावन्न चौतीस हे विद्राव्य खत देखील आपल्या कांदा पिकाला पाण्याद्वारे सोडले तर याने देखील तुमच्या कांदा पिकाच्या साईजवर जबरदस्त प्रभाव दिसून येईल. म्हणून जर महाधन कंपनीचं बावन्न बत्तीस हे विद्राव्य खत जर तुम्ही एकरी पाच किलो सोडले तर याने देखील तुमच्या कांदा पिकाच्या साईजवर जबरदस्त वाढ होईल आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या कांदा खत व्यवस्थापनामध्ये सर्वात मोठी चूक जे शेतकरी करतात ते आहे कांदा पिकाला खत व्यवस्थापनामध्ये होणारी देरी. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या कांदा खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला जेवढ्यात लवकर होता होईल तेवढ्या लवकर दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे, कारण जेव्हापर्यंत झाडाला पुरेसे अन्न भेटत नाही तोपर्यंत झाड कोणतंही साईज फुगवणी म्हणजेच की कांद्याचा आकार वाढ किंवा इतर फुटवे वाढ करू शकत नाही. म्हणून जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर तुम्हाला कांदा पिकात दुसरे मी सांगितलेले खत व्यवस्थापन करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, नत्र थोडे कमी प्रमाणात असले तरी चालेल, पण स्फुरद आणि पलाश हे चांगले आणि पुरेपूर प्रमाणात असायला हवे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या.